आपण पाहता गन्ना का फन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल.
कशी देत नाही, कशी कशी देत नाही. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी. जय जय भवानी. फडणवीस सरकारच्या बैलाले, एकनाथ शिंदेच्या बैलाले.
अशा आंदोलनासाठी प्रसिद्ध असलेली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यावेळेस सुद्धा अमरावती जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात पूर्ण जिल्ह्यात आंदोलन करण्यात आलं. दर्यापूरमध्ये माननीय आमदार गजानन लवटे आणि तालुका प्रमुख प्रमोद धनोकार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर अचलपूर, मोर्शी आणि चांदूर बाजार येथे नरेंद्र पडोळे जिल्हाप्रमुख यांनी तिथे आंदोलन छेडलं. अमरावती येथे परागभाऊ गुडते तसेच अरविंद सावंत यांच्या मार्गदर्शनात कलेक्टर कोर्टावर आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना नरेंद्र पडोळे तसेच मार्गदर्शन करताना अरविंद सावंत एक रुपयात विमा, संपूर्ण कर्जमाफी आणि अतिवृष्टीमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत सरसकट द्यावी, यासाठी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्रात आंदोलन छेडलेलं आहे.
खरं तर आपण सगळेजण एका तिडकीने आणि रागाने बसलेलो आहोत. आज राज्य सरकारनं पॅकेज जाहीर केलं. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्ष यांनी आजचं आंदोलन जाहीर करताच सरकारने धसका घेतला आणि तो धसका घेतल्यानंतर थोडस का होईना तोंडाला पानं तर पुसता येतात, ती आज पुसले.
या आंदोलनाचे परिणाम काय होतात, सरकार याला दाद देतंय का, हेच पाहावं लागेल. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.
आकडे मोठे आहेत. आता आपण पडोळांचं भाषण ऐकलं, मी अधिक त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल.
मला असं वाटतं पडोळ, तुम्ही हे सगळे मुद्दे, मी मगा कडूना गाडीमध्ये हेच सांगितलं की आपलं निवेदन जे आहे ते सबंध महाराष्ट्रासाठी आहे, पण त्याचबरोबर आपल्या निवेदनामध्ये स्थानिक विषय आले पाहिजे. जसं मी